नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन ऑफिसर्स पुणे या ओ ओ अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, CDPO म्हणजेच महिला बाल विकास अधिकारी मर्यादित विभागीय परीक्षा, जी की महाराष्ट्र लोकसेवा आयोग <clears throat> घेणार आहे, याची आपण पार्श्वभूमी बघितली आणि पेपर दोन मधले जे सर्वात कठीण आपले ऍक्ट आहेत, सॉरी नियम आहेत, म्हणजेच आपले कुठले महाराष्ट्र नागरी सेवा नियम, जे की सहजासहजी वाचल्यानंतर कळत नाहीत. तसेच आपण दैनंदिन <clears throat> शासकीय कामकाजात त्याचा वापर करतो, विशेषतः आस्थापना विभागात, तरी सुद्धा चांगल्या प्रकारे त्याची उकल होत नाही आणि परीक्षेमधील प्रश्न आणि आपलं ज्ञान याच्यामध्ये कुठेतरी गॅप आपल्याला आढळून येतो जुन्या प्रश्नपत्रिका बघितल्या तर. तर त्याच्या अनुषंगाने आपण सर्व महाराष्ट्र नागरी सेवा नियमांची ओळख यापूर्वी करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हातावर घेतले होते मुख्य दोन नियम, ज्याचे की सुरुवात प्रामुख्याने आधी करणे गरजेचे होते. त्याच्यामध्ये एक होता वर्तणूक नियम, महाराष्ट्र नागरी सेवा नियम वर्तणूक एकोणीसशे एकोणऐंशी, आणि त्यानंतर आपण शिस्त अपील बघणार आहोत. कारण की जर त्या कर्मचाऱ्याची वर्तणूक चांगली नसेल, म्हणजेच त्याची गैरवर्तणूक घडली असेल, तर आपण त्याला शिस्त व अपीलनुसार वेगवेगळ्या शास्ती आपण त्याच्यावर लादत असतो आणि मग त्या शास्तीविरुद्ध तो कर्मचारी अपील करत असतो. ठीक आहे, दोन्ही नियम एकोणीसशे एकोणऐंशी चे आहेत आणि ते लागू कधी झाले तर बारा जुलै एकोणीसशे एकोणऐंशी. आता त्यामधील वर्तणूक नियम, वर्तणूक नियमाची आपण पहिली पहिला नियम बघितला होता, ज्याचं संक्षिप्त नाव आणि व्याप्ती सॉरी लागू झाल्याचा दिनांक होता. दुसऱ्यामध्ये होत्या व्याख्या, तर त्या व्याख्यावर आपण उहापोह करीत होतो. तर आपल्या दोन तीन व्याख्या मित्रांनो झाल्या होत्या, आता आपण त्याला कंटिन्यू करूया. आपण प्रामुख्याने कुटुंबाची व्याख्या दिली बघितली होती. कुटुंबाची व्याख्या ही मानाने ब्रॉड आहे इतर नियमांपेक्षा, आणि सर्वात महत्वाचा आहे नियम क्रमांक तीन, ज्यामध्ये शासकीय कर्मचाऱ्याचं वर्तन कसं असावे हे ज्यावर अवलंबून असतं. थोडक्यात जर तुमच्यावर विभागीय चौकशी आखायची नेमायचा प्रयत्न कुठल्या तुमच्या नियुक्ती प्राधिकाऱ्याने केला तर तो आधार कुठला घेणार? थोडक्यात तुमचं वर्तन कसं आहे किंवा कसं असावं, किंवा जर तुमच्यावर गैरवर्तणूक म्हणून जर एखादी कारवाई लादण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यासाठी प्रामुख्याने आधार घेतात नियम क्रमांक तीनचा, कारण की ह्यामध्ये सांगितले की तुमचं वर्तन कसं असावं. ठीक आहे, तर आपण याच्यातले सुरुवातीचे चार पाच मुद्दे बघितले होते. आता या इकडे जो शासकीय कर्मचारी आहे त्यांनी सार्वजनिक कर्तव्याशी संबंधित कोणती खाजगी हित घोषित करील आणि कोणताही विरोध असल्यास सार्वजनिक हित जपले जाईल अशा रीतीने मिटवण्यासाठी उपाय योजील. जो कुठला शासकीय कर्मचारी आहे तो शासकीय कर्मचारी सार्वजनिक कर्तव्याशी संबंधित कोणतेही खाजगी हित घोषित करील. म्हणजे त्या कर्मचाऱ्याचं एखाद्या सार्वजनिक कंपनीत किंवा शासकीय निगडीत शासकीय कामकाजाशी निगडीत असलेलं स्वतःचे जर काही आधीच जर तो त्याच्यामध्ये अडकून असेल तर तो आधीच घोषित करेल, जेणेकरून पुढच्या प्राधिकरणाला कळेल की बाबा याचा हा जो शासकीय कर्मचारी आहे याचं शासकीय कामकाजाशी असा असा संपर्क आलेला आहे. चौदा, त्याचे कार्यालयीन कर्तव्य बजावणारा परिणाम होईल अशा कोणत्याही व्यक्तीच्या किंवा संघटनेच्या कोणत्या आर्थिक अबंधनामध्ये स्वतःला गुंतवून घेणार नाही. बघा, कुठलीही संघटना, कुठलाही जो आपण तथाकथित पक्ष म्हणू शकतो किंवा एखादी सभा म्हणू शकतो, अशी सभा किंवा संघटना यामध्ये जर तो शासकीय कर्तव्य बजावत असेल तर तो अशा कुठल्याही संघटनेचा सभासद होऊ शकत नाही, एक्सेप्ट मग शासकीय संघटने शासकीय कर्मचाऱ्यांच्या संघटना असतात हो, तर त्याचेच याच वर्तणूक नियमामध्ये सर्वात शेवटी त्याचं एक विशिष्ट परिशिष्ट दिले, त्या परिशिष्टामध्ये जे नियम आहेत त्याला अनुसरून तुम्ही संघटना स्थापन करू शकता, परंतु बाह्य तुम्ही कुठल्याही संघटनेचा सभासद होऊ शकत नाही. नागरी सेवक म्हणून त्याच्या पदाचा गैरवापर करणार नाही, त्याला त्याच्या कुटुंबाला किंवा मित्रांना आर्थिक भौतिक लाभ मिळवून देतील असे निर्णय घेणार नाही. अगदी कॉमन सेन्स आहे की तुम्ही शासकीय कर्मचारी असताना तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मित्राला किंवा स्वतः कुठल्याही आर्थिक लाभ होईल अशी कार्यालयीन वर्तन तुम्ही करणार नाहीत. फक्त गुणवत्तेनुसार निवड करील, निर्णय घेईल आणि शिफारस करील. कुठलंही प्रकरण जर माझ्या समोर आलं तर तो माझा जवळचा आहे म्हणून त्याचं प्रकरण मी आधी करील, किंवा तो माझा जवळचा आहे म्हणून त्याच्या प्रकरणामध्ये मी विशिष्ट काही हेतू पुरस्पर त्याला लाभ मिळेल असं वर्तन मी करणार नाही, का तर तो माझ्या ओळखीचा आहे. अशा कारणाने मी कशावर निर्णय घेईल तर गुणवत्तेनुसार निर्णय घेईल. समजा एखादे <clears throat> उपजिल्हाधिकारी त्यांच्या समोर एक केस आली आणि एखाद्या जमिनीचा वाद आहे, त्याच्यावर नोंदीवर वगैरे आक्षेप आला, तर तो आक्षेप योग्य असताना की फक्त तो मित्राच्या माझ्या मित्राच्या प्रकरणावर आक्षेप आला म्हणून तो आक्षेप वरवर काहीतरी कारण देऊन फेटाळणार नाही, तर गुणवत्तेनुसार त्यावर तो निर्णय घेईल. अशा प्रकारे हा सोळावा मुद्दा. सतरा काय म्हणते, औचित्यपूर्वक आणि निपक्षपातीपणे कार्य करील. आता हा मुद्दा हाच आहे. निपक्षपाती म्हणजे काय, तर तो भेदभाव करणार नाही जवळजवळचा, कोणाशीही विशेषतः समाजातील गरीब किंवा वंचित घटकाशी भेदभाव करणार नाही. बघा, ज्या वेळेस कुठलाही तुम्ही सौजन्यपूर्वक वागणूक म्हटल्यानंतर तुमच्या कार्यालयात तुम्ही कार्य करत असताना एक वयस्कर म्हणजे ज्येष्ठ नागरिक आले किंवा महिला आल्या तर अशा वेळी एखादा जर धष्टपुष्ट व्यक्ती असेल तर तुम्ही त्या वृद्ध व्यक्तीला किंवा महिलेला त्यांचं काम तुलनेने या व्यक्तीला दोन मिनिट थांबवून त्यांचं काम तुम्ही आधी करायलाच पाहिजे. का तर वंचित घटक महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांना तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे. विशेषतः वंचित घटकांना तुम्ही विशेष प्राधान्य शासकीय कामकाजात दिलं पाहिजे. म्हणून असं आहे का की त्यांना विशेष काहीतरी लाभ द्यायचेच नाही, काम नियमानच करायचंय, परंतु त्यांच्याशी तुम्ही भेदभाव करायचा नाही किंवा त्यांचं काम शक्य तेवढं लवकर तुम्ही करून द्यायचं आहे. समोर बघा अठरावा मुद्दा आहे त्याच्यामधला, जे कोणत्याही कायद्याच्या नियमांच्या विनियमांच्या आणि प्रस्थापित प्रथेच्या विरुद्ध आहे किंवा असू शकते अशी कोणतीही कृत्य करण्यापासून दूर राहील. थोडक्यात काय तर सर्व कामी नियमाने आणि काटेकोरपणे राजशिष्टाचार पाळूनच करील. त्याचे कर्तव्य पार पाडताना शिस्त राखील, त्याला यथोचितरित्या कळविण्यात आलेल्या कायदेशीर आदेशांचे पालन करण्यास जबाबदार असेल. बघा, कर्तव्य पार पाडताना तो ते कर्तव्य पार पाडताना शिस्तीतच कर्तव्य पार पाडील. त्याच्यानंतर जे कुठल्या नियमांनी किंवा कायद्यानी त्याच्यावर बंधनं घालून दिली त्यानुसारच ती व्यक्ती कार्य करील आणि ते करण्यास तो काय असेल, जबाबदार असेल. म्हणजे जबाबदारी का निश्चित केली, ज्या वेळेस त्याची गैरवर्तणूक तुम्हाला ठरवल्या गेली असेल तर ते असं वागणं जबाबदारीचं होतं, तो गैरजबाबदार वागला म्हणून त्याच्यावर आपण तो चार्ज डिफाईन केला. ह्या नियमामधले नियम तीन मधले शब्द आणि शब्द एवढा महत्वाचा आहे की जबाबदारी निश्चित कधी होईल तर ते नियमात दिलंय की तो जबाबदार असेल असं वागण्यासाठी. जर तो नाही वागला तर तो गिल्टी फील गिल्टी होईल. ओके, वीस काय म्हणते, त्या त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्याद्वारे आवश्यक असल्याप्रमाणे आपली पदीय कर्तव्य बजावत असताना विशेष करून जी माहिती उघडकीस येण्याचे भारताचे सार्वभौमत्व, लक्षात घ्या, इथं भारताचे सार्वभौमत्व आहे व राज्याचं होतं सुरक्षितता, सार्वभौमत्व, एकात्मता, राज्याची सुरक्षितता, राज्याचे धोरणात्मक वैज्ञानिक आर्थिक हितसंबंध, परराष्ट्राशी असलेले मैत्रीपूर्ण संबंध यावर बाधक परिणाम होऊ शकेल किंवा जी माहिती अपराधास चिथावणी देणारी असेल किंवा कोणत्याही व्यक्तीस बेकायदेशीर लाभ मिळवून देणारी असेल अशा माहितीच्या बाबतीत गोपनीयता बाळगण्यास जबाबदार असेल. सामान्यतः आपले तालुके जिल्ह्याचे कार्यालय वेगवेगळे बघितलं तर इथं अशा व्यक्ती कार्यालयीन कामकाजाचा संबंध आपल्याशी जवळपास येत नाही, परंतु काही काही कार्यालय असे आहेत की ज्यामुळे, जसं की डिफेन्स मिनिस्ट्री असू द्या, तुमचं लोकल क्राईम ब्रँच असू द्या, असे वेगवेगळे जे कार्यालय असतात, तर याच्यातली माहिती उघड करणे हे राज्याच्या किंवा राष्ट्राच्या, मग ती आर्थिक बाब असो कुठली असो, तर सार्वभौमत्व, एकात्मता आणि सुरक्षितता ह्याच्यासाठी बाधक आहे. किंवा एखादा वैज्ञानिक शोध आधीच त्याची माहिती बाहेर देणे हे चुकीचं होऊ शकतं. त्यानंतर सर्वात महत्वाचं काय, तर अपराधास चिथावणी देणारी असेल अशी कुठलीही बाब तो करणार नाही. निवडणुकीमध्ये सुद्धा हे लागू पडतं आणि हा कॉमन आहे की मी अशी कुठलीही बाब उघड करणार नाही, पण माहितीच्या अधिकारात मी माहिती देईल का? येस, मला द्यावीच लागेल आणि त्याचा सुद्धा नियम यामध्ये ऍड केलेला आहे. व्यावसायिक त्याच्या उत्तम दर्जाने आणि त्याच्या सर्वोत्तम क्षमतानुसार समर्पित होऊन त्याची कर्तव्ये बजावील आणि पार पाडील. तो त्याची कर्तव्ये, आपण कुठलाही कर्मचारी किंवा शासकीय सेवेत येतो तर तो कुठलं कुठल्या बेसवर येतो, तर तो गुणवत्तापूर्ण असा कर्मचारी निवडला जातो. म्हणून कर्तव्य बजावत असताना त्याची पूर्ण सचोटीने कर्तव्य परायणता बघितलं, आपण काल बघितलं होतं, त्याप्रमाणे जो तो जे कुठलं शासकीय कामकाज करताय तर तो पूर्ण फुल्ली डेडिकेटेड तो काम करेल. असे नियम तीनचे वेगवेगळे तुम्हाला पाळावयाच्या आणि करावयाच्या बाबी आहेत आणि ज्या खूपच महत्वाच्या आहेत. ह्या कुठे दिल्या होत्या? नियम तीन एक मध्ये. आता बघा, नियम तीन मध्ये एकूण सबकलम किती आहेत तर चार आहेत आणि चार मध्ये एक मध्ये किती आहेत तर मग एक सबकलम वीस हे विचारतात बरं का. आणि म्हणजे मुख्य नियम तीन मध्ये सबकलम किती तर चार, एक मध्ये परत किती तर नियम नियम तीन एक मध्ये वीस बाबी आहेत आणि त्यानंतर ऍड केले आहेत. आपण ते परत ज्यावेळेस आपण इतंभूत सविस्तर याचा अभ्यास करू त्यावेळेस आपल्याला ते शिकायचं आहे, परंतु <clears throat> त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन ऑफिसर अकॅडमीला जॉईन व्हावं लागेल. ठीक आहे, तर आता हे घ्या बघा स्पष्टीकरण कायम ते वरच्याचं. शासकीय कर्मचारी वारंवार त्याला नेमून दिलेली काम करण्यासाठी विहित केलेल्या कारमर्यादे आहेत. परत हा नियम कुठला आला? शासकीय कर्तव्य पार पाडण्यास होणाऱ्या प्रतिबंधास. त्यानंतर त्याच्याकडून अपेक्षित असलेल्या दर्जानुरूप पूर्ण करीत नसेल तर ती पोट कलम एक मधील खंड दोन च्या अर्थानं कर्तव्य परायणतामध्ये उणीव मानली जाईल. बरं, कर्तव्य परायणता परत शब्द आला. जर दिलेलं काम त्यांनी वेळेत आणि त्याच्या अपेक्षेप्रमाणे केलं नाही, त्याच्यात जर हयगय केली तर त्याला काम करण्यासाठी तो लायबल नाही किंवा त्याने कर्तव्य परायणतेमध्ये कसूर दाखवला या कारणाने त्याच्यावर चार्ज फेम होऊ शकतो आणि त्याच्यावर डी लागू शकते. बघा तीन दोन काय म्हणते, पर्यवेक्षीय पद धारण करण्या प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याने त्याच्या नियंत्रणाखाली, खूप महत्वाचं आहे बरं का, आणि प्राधिकरण प्राधिकाराखाली त्यावेळी असणाऱ्या सर्व कर्म कर्मचाऱ्यांच्या सचोटीची कर्तव्यपरायणतेची खात्री करून घेण्यासंबंधी शक्य असलेले उपाय योजिले पाहिजे. म्हणजे जे आपले प्रशासकीय तपासण्या होतात, कर्मचाऱ्यांचा आढावा घेतला जातो किंवा जुन्या काळी कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जायच्या, तर हे सर्व बाबी त्याच्याशी निगडीत आहेत. जो कुठला त्याचा पर्यवेक्षी अधिकारी आहे किंवा नियुक्ती प्राधिकारी आहे, त्यांनी काय करायचं, आपल्या कर्मचाऱ्यांच्या जे त्याचे गुण आहेत, गुणवत्ता आहेत, त्या पूर्णतः तपासल्या पाहिजेत. ओके, तीन दोन तीन तीन काय म्हणते, एक तीन म्हणजे एक कोणताही शासकीय कर्मचारी त्याच्या कार्यालयीन वरिष्ठाच्या निदेशानुसार कृती करील असेल ते खेरीज करून त्याच्या कार्यालयीन कर्तव्याचे पालन करीत असताना किंवा त्याला प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करताना त्याच्या सत्सद विवेक बुद्धीचा आणि सत्य आणि अचूक नसलेल्या गोष्टी करणार नाही. एखादं काम दिलं एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याला वरिष्ठांनी की जा बाबा अतिक्रमण आहे या रोडवर, ते अतिक्रमण तू काढून घे. त्यांनी सांगितलं म्हणून यांनी लगेच ती बिल्डिंग खाली करायची का? नाही. यांनी काय करायचं, तिथे जाऊन सत्सद विवेक बुद्धीने त्याचे डॉक्युमेंट्स तपासायचे. तो नियमात बसतो का, नियमात बसतो तर कुठपर्यंत नियमात बसतो, खरोखर त्याची पूर्णच बिल्डिंग अनधिकृत आहे का, थोडक्यात सत्सद विवेक बुद्धीचा विचार करायचा आहे. मग पाड म्हटल्यानंतर माणसासकटच ती बिल्डिंग पाडायची का? नाही, तर तिथले माणसंही त्याला बाहेर काढावं लागतील. थोडक्यात दिला आदेश म्हणून काहीही करायचं नाही, तर तिथे काय करायचंय, त्याला सत्य असत्यता तपासायची आणि सत्सद विवेक बुद्धीनुसार कार्यपद्धती अवलंबावायची आहे. आहे तसे प्रश्न विचारतात. कार्यालयीन वरिष्ठाचे निर्देश सामान्यतः लिखित स्वरूपात असतील. बघा आता हा मुद्दा नियम पाठ करून ठेवा. तीन मधलं तीन दोन, तीन मधील तीन दोन. आपण काय म्हणतो की बाबा मला लिखित ऑर्डर द्या, बरोबर आहे की नाही? कुठलाही कर्मचारी काय म्हणतो की मला लिखित ऑर्डर द्या. मित्रांनो, लिखित ऑर्डर ह्याच्यासाठीच वरिष्ठ टाळतात की मी सांगितलं तेवढं कर, तर त्यांना काय या नियमाचा आधार आहे, सामान्यतः लिखित असावं म्हणते. ओके, पण मग असं आहे का की वरिष्ठाला फक्त तोंडी आदेश द्यायचे, अधिकारच बहाल केलेत? नाही, तो लिख अलिख तोंडी तुम्हाला आदेश देऊ शकतो, पण शक्य तेवढ्या लवकर त्यांनी तोच आदेश लिखित मध्ये पूर्णतः त्या व्यक्तीला दिलाच पाहिजे. बघा ठीक आहे, लिखित आदेश न द्यायला पाहिजे, परंतु मौखिक निर्देश देण्याचे शक्य असेल ते त्वर टाळले जाईल. It's okay. मौखिक निर्देश देणे अपरिहार्य असेल म्हणजे पर्यायच नाही, तेव्हा कार्यालयीन वरिष्ठ त्यास त्यानंतर तात्काळ लेखी पुष्टी देतील. थोडक्यात आग लागलेली आहे आणि त्या महानगरपालिकेच्या आयुक्तांनी किंवा नगर परिषदेच्या सीओनी त्याला सांगितलं बाबा जाती आग विझवणे. हा जर फायर ऑफिसर म्हटला की नाही सर मला लेखी आदेश द्या, शक्य आहे का होते? नाही. त्यामुळं हे क्लॉज दिले. परंतु तिथे आग विझवताना त्याच्याकडून काही चूक झाली. जसं की एका बिल्डिंगमध्ये आग लागली होती, ह्याला त्या बिल्डिंगमध्ये जाता येत नव्हतं, म्हणून त्यांनी काय केलं, दुसऱ्या बिल्डिंगची दार तोडलं किंवा विंडोची काच तोडून तो फायर ऑफिसरनी त्याचं इन्स्ट्रुमेंट पलीकडच्या भिंती बिल्डिंग वरती नेलं. अशा वेळी त्याला हे करणं गरजेचं होतं होतं कायद्यानुसार त्याला अधिकार आहेत, परंतु समोरच्या व्यक्तीला भरपाई द्यायची, तर भरपाई देताना आदेश पाहिजे की बाबा हा व्यक्तीला अधिकृत केलं होतं असं करण्यासाठी, त्याच्याकडे तो पर्याय नव्हता. अशा वेळी ह्या बाबी गरजेच्या आहेत की मला लिखित ऑर्डर द्या, नंतर द्या, परंतु द्या. प्रत्येक वेळी लिखित ऑर्डर मिळणं अपेक्षितच असतं का? नाही, परिस्थितीनुसार हा क्लॉज वापरायला वापरला जातो. तीन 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 मधलं तीन, शासकीय कर्मचारी त्याला त्याच्या कार्यालयीन वरिष्ठाकडून मौखिक निर्देश मिळाल्यानंतर शक्य तेवढ्या लवकर त्यास लेखी पुष्टी मिळवील. अशा प्रकरणी निदेशाची लेखी पुष्टी देणे हे कार्यालयीन वरिष्ठाचे कर्तव्य असेल. खूपच महत्वाचं. बघा, त्यांनी तोंडी सांगितलं जा, हा गेला, यांनी कर्तव्य पार पाडलं, परत आला. आधी तर वरिष्ठांनी लेखित ऑर्डर काढायला पाहिजे, त्यांनी नाही काढला तर त्या शासकीय कर्मचाऱ्यांनी तो काढून घेतला पाहिजे. ओके. आणि नियम क्रमांक चार, हा नियम क्रमांक तीन अत्यंत महत्वाचा आहे आणि हा इथे आपण आता चार नुसार हा संपत आहे. बघ, पोट नियम तीन मधील कोणत्याही गोष्टीचा अर्थ याचं स्पष्टीकरण आहे. शासकीय कर्मचाऱ्याला अधिकार आणि जबाबदाऱ्या यांच्या वाटप योजनेन्वये त्याच्या सूचना किंवा मान्यता मिळवणे आवश्यक नसते तेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्याकडून प्राधिकाऱ्याकडून सूचना किंवा मान्यता मिळवण्याची जबाबदारी टाळण्याचा अधिकार त्यास प्रदान केला जातो असा लावता येणार नाही. मी सांगितलं की त्याला तसा अधिकारच बहाल केला का मग वरिष्ठांना, तोंडीच आदेश दिले नाही. तर चार मधले हे जे चार पोट नियम तीन मधले स्पष्टीकरण असं सांगते की तो अधिकार त्यांना असा नाहीये. आता नियम तीन चार, तीन मधला पोटकलम चार, जवळच्या नातेवाईकाची कंपन्यांमध्ये भागीदार किंवा भागीदारी संस्थांमध्ये नियुक्ती करणे. बघा, कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याने त्याच्या कुटुंबियाला कोणत्याही कंपनी किंवा भागीदारी संस्थेत नियुक्ती मिळवण्याकरता त्याच्या पदाचा किंवा वशिल्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वापर करता कामा नये. बघा, कुठलीही कंपनी असू दे, अशा कंपन्यामध्ये शासकीय कर्मचारी त्याचा पदाचा गैरवापर करून असं कुठल्याही कुटुंबातील व्यक्तीला किंवा मित्राला अशा कंपनीत वशिला किंवा आपल्या पदाचा गैरवापर करून आपण त्याला म्हणतो सेटिंग करणे वगैरे असं कृत्य करणार नाही. परंतु जर तो शासकीय कर्मचारीचा कुटुंबियातील व्यक्ती आधीच सेवेत आहे अशा व्यक्ती तो शासनाला कळवी, किंवा हा शासकीय सेवेत असताना आधी या शासकीय एखादा कर्मचारी आहे त्याच्या मुलाला कुठल्या तरी कंपनीमध्ये जॉब घ्यायचा आहे आणि तो इंटरव्ह्यूला जातोय, अशा वेळी त्या कर्मचाऱ्याने आपल्या वरिष्ठाला तसं लेखी स्वरूपात कळवायला पाहिजे. म्हणून कर्मचाऱ्यांनी त्याच्या कुटुंबियाला कोणत्याही कंपनीत किंवा भागीदारी संस्थेत नियुक्ती मिळवण्याकरता त्याच्या पदाचा किंवा वशिल्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष वापर करता कामा नये. कशाचा? पदाचा किंवा वशिल्याचा. याचा अर्थ काय की तो ज्या पदावर कार्य करीत आहे त्या पदाचा म्हणून तो तिथे गैरवापर करणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारे हा जो नियम तीन आहे यावरती तुमची सगळे वर्तणूक आणि शिस्त आपले दोन्ही नियम अवलंबून आहे. नियम तीन आपण सविस्तररित्या याच्या शॉर्ट नोट नुसार बघणार आहे. याच्या शॉर्ट नोट्सवर नोट्सवर काम चालू आहे, जवळपास पूर्णता झाली आहेत आणि येत्या दोन ते तीन दिवसात आपण याची सविस्तर बॅच सुरुवात करणार. लॉन्च तर ऑलरेडी झाली आहे, आठ हजार रुपये फी होती, परंतु ती अगदी चार हजार रुपये त्या अकॅडमीवाल्यांनी केली आहे आणि मी फक्त इथे मार्गदर्शन करण्यासाठी आलेलो आहे. सबब सर्वांना विनंती आहे की तुम्ही ओ ओ अकॅडमीला जॉईन व्हा आणि भेटूया लवकरच मित्रांनो. धन्यवाद.